मोरे साहेब ग्राम दोन गोष्टी शुभेच्छा व्यक्त कराव्यात अशी मी त्यांना विनंती करतो.
साहेबांचा सत्कार करा पाहिजे. आता आमदारांचं भाषण झाल्यावर उलट झालंय. असू दे, असू दे, चालतंय.
शहरं सुजत चाललेली आहेत, स्थलांतर फार मोठ्या प्रमाणात होत चाललेलं आहे, लोकांच्या अपेक्षा वाढत आहेत. संदर्भामध्ये वाचत असताना यशवंतराव चव्हाणांनी 1967 साली भिवंडी नगरपालिकेचं उद्घाटन करत असताना सांगितलं होतं की आज या नगरपालिकेचं उद्घाटन मी करतोय, पण काही वर्षांनंतर भिवंडीसारखे शहर फार मोठ्या प्रमाणात इथली लोकसंख्या वाढेल, ही शहरं सुचतील आणि शहराचं कुठलंही व्यवस्थापन राहणार नाही हा दूरदृष्टी त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये त्या काळामध्ये मांडली होती. त्यामुळे आता पुन्हा एकदा हे स्थलांतरण जर थांबवायचं असेल तर ग्रामीण भाग अधिक सक्षम केला पाहिजे, ग्रामीण भागातलं उत्पन्न वाढवलं पाहिजे, लोकांचं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे. या सगळ्या बारीक सारीक गोष्टींवरती आपल्याला सर्वांना काम करावं लागणार आहे. आणि त्यामध्ये साळुंखे सर, तुम्ही रिटायर जरी होणार असला तरी तुमचं मार्गदर्शन प्रदीर्घ काळातलं हे आम्हाला सगळ्यांना मिळणं अपेक्षित आहे. मी निश्चितपणाने विश्वासानं सांगतो की कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये 30-35 वर्षामध्ये जी स्थिती आपण बघितली त्या स्थितीमध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वांना चांगला बदल घडवायचा आहे आणि त्यामध्ये तुम्ही मार्गदर्शक असाल तर आम्हाला सर्वांना निश्चितपणाने प्रेरणा मिळेल, हा विश्वास मला आज या व्यासपीठावरून द्यायचा आहे. आपल्या कामाच्या बाबतीत, आपल्या कामाच्या ख्यातीच्या बाबतीत आम्ही सगळे ऐकून आहे आणि त्या संदर्भातून तुम्ही अनेक गावांमध्ये केलेलं काम असेल, त्या गावांना सगळ्या जाती धर्माच्या पलीकडे जाऊन विकासाच्या वाटेवरती आणण्याचा प्रयत्न तुम्ही आतापर्यंत केला. त्यामुळे तुमचं योगदान हे या तालुक्यासाठी, या तालुक्यातल्या गावांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे.
माझ्या पूर्वी खरं तर बोलत असताना मला सांगितलं गेलं की ते रिटायर जरी झाले तरी माझेच मतदार आहेत. पण मी आत्ताच सगळी माहिती घेत होतो. बावचीला त्यांनी ऊस लावला, इकडे अजून शेती चालू करायची. मी इकडे सुद्धा शेती करायला साहेब मदत करतो, पण तुम्ही इकडेच राहिले पाहिजे असं माझं सुद्धा आग्रह आहे. कारण तुमचा प्रदीर्घ अनुभव हा वेगळा भाग आहे, पण राजकारणामध्ये सुद्धा गाव पातळीवरचं राजकारण समजणारी माणसं बरोबर असणं तितकंच गरजेचं असतं. अगदी 2 दिवसापूर्वी आम्हाला त्याचा अनुभव आलाय. त्यामुळे तुम्ही आमच्या बरोबर असाल तर निश्चितपणाने आमच्यासारख्याला आनंद होईल. आपले विचार एकसारखे आहेत, त्यामुळे एका क्षेत्रातून रिटायरमेंट जरी घेत असला तरी दुसऱ्या क्षेत्रात आगमन करायची इच्छा असेल तर ते आगमन या व्यासपीठावर करायची माझी तयारी आहे. त्यामुळे आदरणीय साळुंखे साहेब, तुमचं मार्गदर्शन आम्हाला नेहमी राहिलेलं आहे. मग ते सामाजिक बाबतीत असेल किंवा इतर अनेक बाबतीत असेल, त्यामध्ये कुठंच कमी.